यानंतर बातमी सांगलीतून. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील मळणगाव ग्रामस्थांनी कॅशलेस व्यवहार करण्याचा संकल्प केलेला आहे. नरेंद्र मोदींनी नोटाबंदीच्या निर्णयानंतर सर्व भारतीयांना कॅशलेस इंडियाचं आवाहन केलं होतं. यानंतर अनेक शहरी भागात कॅशलेस व्यवहाराच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली. पण शहरांप्रमाणेच सांगलीतल्या या छोट्याशा गावात देखील ऑनलाईन व्यवहारांकडे कल वाढताना दिसतोय. मळणगावांमध्ये नेमकं काय घडतंय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी कुलदीप माने यांनी. तेव्हा कुलदीप माने आमचे प्रतिनिधी सांगलीहून मळणगावातून आता आपल्यासोबत आहे. तर कुलदीप, मळणगाव कॅशलेस गाव झालेला आहे असं कळतंय. गावात सध्या कशा रीतीने व्यवहार होतात, काय घडतंय गावात?
नक्कीच ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला ही संपूर्ण जे नोटाबंदीचं झालेलं परिणाम, ही परिस्थिती पूर्वपदावर येईल आणि कॅशलेस जी काही यंत्रणा त्यांनी दिली होती ती परिस्थिती या ठिकाणी कॅशलेस यंत्रणा पूर्णपणे अस्तित्वात येईल असं आश्वासन दिलं होतं. आपण आज सध्या सांगली जिल्ह्यातील मळणगाव गावामध्ये आहोत, जे गाव कॅशलेसच्या पूर्ण दिशेने काही दिवसापासून वाटचाल केली आणि आज हे गाव पूर्णतः कॅशलेस झालेलं आहे. आपल्यासोबत हे संपूर्ण गावकरी आहेत. कशा पद्धतीने तुम्ही कॅशलेसची नवीन यंत्रणा स्वीकारली?
गावातील लोकांनी बऱ्या बँक मी बँक ऑफ महाराष्ट्राच्या ॲप्लिकेशनद्वारे लोकांनी बँक मित्र वगैरे ॲप्लिकेशनद्वारे लोक पैसे ट्रान्सफर करतात. त्यामुळं आम्हाला मेडिकलची बिलं कॅशलेस मोबाईलच्याद्वारे, इंटरनेटद्वारे, ॲप्लिकेशनमुळे आम्हाला मिळतात पैसे.
तुम्ही डॉक्टर आहात पशुवैद्यकीय, तर तुमचे जे काही शेतकऱ्यांची देणी असतील किंवा शेतकरी जे तुमचे कशा पद्धतीचं
पहिल्यांदा आम्हालाही थोडाफार त्रास झाला, परंतु परत आम्ही त्यावर पर्याय म्हणून सर्व शेतकऱ्यांचं डेअरीवाल्यांकडं लिस्ट दिली आणि डेअरीवाल्यांचे दहा दिवसाला पेमेंट असतात, मग त्यांनी आमच्या खात्यावर डेअरीवाल्यांनी डायरेक्ट ट्रान्सफर केले.
अगोदर तुमचे कसे व्यवहार व्हायचे? मग
अगोदर कॅश व्यवहार व्हायचे, घरी गेले की इंजेक्शन दिले की कॅश व्यवहार व्हायचे. नंतर ज्यावेळी प्रॉब्लेम आला त्यावेळी डेअरीवाल्यांकडे आम्ही लिस्ट दिली, डेअरीवाल्यांनी दहा दिवसाला बिल असल्यामुळे डायरेक्ट आमच्या खात्यावर ट्रान्सफर केले.
तुम्ही कसं आता कॉलेज तुमचं करता? तुम्ही
हॉस्टेलाईट असल्यामुळे सुरुवातीला नोटबंदीमुळे फारच प्रॉब्लेम आला होता. पण जेव्हा घरी आल्या आल्यानंतर जे बँक मित्र होते त्यांनी यू पी आयचा सल्ला दिला, यू पी I app, आणि त्या ॲपमुळं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन हे फार इझिली झालं आणि त्यामुळे आता आम्ही कोणतेही भाडं वगैरे असेल किंवा बाहेर नाश्त्याचे वगैरे त्या ॲपद्वारे आम्ही ट्रान्झॅक्शन करतो, त्यामुळे फार इझिली आता होतं, आता काही त्रास होत नाही आहे.
तुम्ही पुण्याला असताना घरातून तुम्हाला पैसे वगैरे सगळे?
हां, त्यामुळे घरी आल्यानंतर आईला वगैरे आधी यू पी आयचं ट्रान्झॅक्शन शिकवलं, आता तिलाही ते फार इझी वाटतं आणि तिथूनच ते फंड जे पैसे वगैरे ट्रान्सफर होतात आता.
सगळे जे काही या गावामध्ये जे काही व्यवहार होत आहेत ते पूर्णपणे कॅशलेस होत आहेत आणि जे काही मोदींनी जो निर्णय घेतला आणि पूर्ण देश जे या ठिकाणी कॅशलेसच्या दिशेने एक जो मोहीम आखली त्या मोहिमेला या गावानं पूर्णतः पाठिंबा देऊन मोठ्या उत्साहानं हे नवीन जी कॅशलेस पद्धत आहे ती स्वीकारल्याचं चित्र आहे.
हो.
त्यामुळं पुढे देखील जे काही ज्यांनी नाक मुरडली या कॅशलेस पद्धती स्वीकारण्यासाठी त्यांनी देखील हे मोठ्या उत्साहानं स्वीकारावं असंच आव्हान हे मळणगावचे नागरिक करतायत.
हम्म. नक्कीच कुलदीप, खरं तर गावखेड्यांमध्ये बदल सहजासहजी स्वीकारले जात नाही असं बोललं जातं, मात्र मळणगावानं जो आदर्श घालून दिलेला आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक तर करायलाच हवं. कुलदीप, धन्यवाद तू दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.